संचार महत्वाची बातमी प्रस्तुत करते lahoti_sarees.
योजना एक चांगली योजना इथे राबवली जाईल, ती म्हणजे सेवाव्रती योजना. आता सेवाव्रती या कन्सेप्ट एक ठिकाणी संभाजीनगर एका हॉस्पिटलमध्ये चांगल्या रीतीने राबवलेला आम्ही पाहिला आणि तो आपल्याकडे घ्यायचा. याच्यात असं एक सरकारी नोकरी किंवा चांगला व्यवसाय करून जे रिटायर झालेले परंतु अजून शारीरिकरित्या काम करू शकतील अशा लोक अनेक पुढे आलेले आहेत, जे दवाखान्यात पूर्णपणे कुठलंही शुल्क न घेता रोज 4-4 तास दवाखान्यात सेवा देतील आणि ते गरजू पेशंट्सना डायरेक्ट करणं, गरजू पेशंट्सना मदत करणं किंवा ज्याचे सिरियस पेशंट्स आहेत त्यांना मानसिक आधार देणं. अज्ञानी मनुष्य आहे, न लिहिता वाचता येणं, त्याला सगळं गाईड करणं, अशा प्रकारची कामं करणारी सेवाव्रती म्हणून योजना आहे. त्याच्यात सोलापूर शहरातल्या साधारण 25 एक लोकांनी नाव नोंदवलेलं आहे. मी ते वाडियाने काम करायला सुरुवात करतो.